Nagpur या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की गेल्या तीन दिवस कर्जमाफीच्या मुद्द्यासह विविध मागण्यांसह बच्चू कडू यांच्या नेतृत्वात आंदोलन झाले आणि या आंदोलनाची दखल शासनाने सुद्धा घेतलेली आहे. विशेष म्हणजे शासनाने कर्जमाफीची तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे, कारण की कर्जमाफीची तारीख जाहीर करत नव्हते, त्यामुळे संतप्त शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहे. हे आंदोलन झाल्यानंतर कुठेतरी यश मिळाले आणि या यश मिळाल्यानंतर आता बच्चू कडू यांना ट्रोल केला जात आहे. आपल्यासोबत भाऊ आहेत, भाऊ काय सांगाल, आपलं आंदोलन सक्सेस झालं, शासनाने तारीख सुद्धा दिली, आपण तारीख मागितली होती, परंतु आंदोलनानंतर आता आपल्याला कुठेतरी ट्रोल केला जात आहे.
ते जाणीवपूर्वक काय बी जे पीचा अजेंडा असू शकतं का? आज आंदोलकच त्यांना संपवायचे आहे, आपल्या विरोधात कोणी बोलत असन काही असन त्याचं सगळं मुळासहित खतम करण्याचं काय होतं आहे. आजच्या युगामध्ये बंदुकीनं मारायची गरज नाही, बदनामी करून मारण्याचं षडयंत्र बी जे पीला फार चांगलं समजतं आणि त्या माध्यमातून त्यांचे I T sale कामाला लागलेलं आहे, म्हणून ते त्याची काही आम्हाला चिंता नाही आहे. मा सीतेलाच जर परीक्षा द्यायला लागली तर आमचा काय केव्हा आहे. अशा सगळ्याच्यामध्ये आम्ही समोर जाऊ आणि ज्यांना हे आंदोलन फसवं वाटलं, ज्यांना हे आंदोलन मॅनेज वाटत असेल तर तुम्ही करा, आम्ही येतो तुमच्यासाठी, तुमच्यासोबत आम्ही लढू. आणि त्याच्यासाठी काय तुम्हाला आमच्या तपासण्या करायच्या असेल, काय म्हणतात त्याला, कायच्या ते नार्को टेस्ट वगैरे तर करा ना, आम्ही तयार आहोत करायला. कुठं जर वाटत असेल तर सगळ्या तपासण्या, सीतेमायला जशा अग्निपरीक्षा द्यायला लागली तशा आम्ही सगळ्या परीक्षा द्यायला तयार आहोत. सगळ्या जे असून दुनियातले सगळ्या टेक्नॉलॉजी वापरा. का बच्चू कडून इथं एका एका पैशानं जर कोणासोबत हरामी केली असेल तर आम्ही आम्हाला संपून टाकू.
मुंबईला आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी आपण आपल्या जे बॅग नेली होती, कपड्यांची बॅग होती, परंतु बा काही ठिकाणी असा आरोप केला जात आहे की बा ही बॅग त्या ठिकाणी पैशासाठी नेली.
अहो ते तुपकरांची बॅग होती, आपलं काय नाव रविकांत तुपकराजवळ बॅग होती एक, राजू शेट्टीचे आणि ते महादेवराव जानकर. तर त्या आंदोलनात बॅग घेऊन नाही येणार का झोळे घेऊन येणार आहे का? कायच्यावरही काही. आणि त्या सह्याद्रीवरून काही न नोटा बॅगमध्ये भरून आणल्या काय? काही पण मूर्खासारखं बोलत राहते. म्हणजे ह्या सगळ्या बारकावे तुम्हाला पाहता आल्या. आम्ही रात्रभर त्या सडकेवर झोपलो ते तुम्हाला दिसलं नाही, आम्ही आठ दिवस उपोषणाला बसलो ते दिसत नाही तुम्हाला. बॅगेवर बरं लक्ष गेलं तुमचं. म्हणजे ते म्हणतं ना ते एखाद्याला काळाची असली ना कीळ तर ते कशातही काढतंय. मग अशा पद्धतीची मुद्दामून बदलामी हे भाजपचंच काम आहे सगळं. अशा प्रकारचं बदलामी करून त्यांचं नामहरण करायचं, उद्या शेतकऱ्यासाठी कोणी बोलणारच राहिलं नाही पाहिजे. म्हणजे आज जर आम्ही सांगू, आम्ही जर आमच्यामध्ये नैराश्य आलं तर आमचीच मानसिकता आज रोजी अशी आहे, कशाला आंदोलन केलं आपण, का बरं करायचं, कशासाठी?
सोडून द्यायचं वाऱ्यावर, पाच बसा ना आपापले, ज्याला ज्याची अडचण तो शेतकरी येईन रस्त्यावर, कार्यकर्त्यांना येऊ नये, शेतकऱ्यांनाच यावं, आता त्यांनीच आंदोलन करत राहा.
आपल्या आंदोलनात अपंग बांधव आपण पाहतो की अपंग बांधव शेवटपर्यंत होते. पाऊस आला, पाऊस आल्यानंतर आपण मंगल कार्यालय त्या ठिकाणी बसलो तरी शेवटपर्यंत अपंग बांधव आपल्या सोबत होते.
नाही, त्यांच्या आरोपही बिचाऱ्यांचे, त्यांच्यासाठी आम्ही एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले तेव्हा काही काही आम्हाला त्रास झाला नाही. पण शेतकऱ्याचं आंदोलन एवढं मोठ्या प्रमाणावर केल्यावर पहिल्यांदा एवढा त्रास होत आहे. त्यांचा विश्वास जो आहे तो विश्वासानं लढतात, विश्वासानं येतात, विश्वासही ठेवतात. आणि हे अशा पद्धतीनं आंदोलन मोडीत काढण्याच्याच पाठीमागं जर सामान्य शेतकरी लागत गेला तर कोण आंदोलन करेल यांच्यासाठी? पहिलेच तर शेतकऱ्यासाठी कोणी बोलणारं तयार नाही आहे. आम्ही बोलायला लागलो तर आम्हालाच बदनामी करत असाल तर ते चुकीचं आहे.
शासन सरकारने कर्जमाफी तारीख जाहीर केली, दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की सारखी कर्जमाफीच करायची काय?
आता ते फडणवीस साहेबाचं आणि अजितदादाचं काही पटत नाही अंतर्गत, त्याच्यामुळे त्यांनी जाहीर केल्यामुळे यांना झोंबलं असेल ते.
तीस जूनपर्यंत सरकारने कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले. तीस जूनपर्यंत जर आश्वासन पाडले नाही तर पुढची भूमिका काय राहणार?
रक्तरंजित क्रांती होईल, चौफेर आग लागन आंदोलनाच्या माध्यमातून सगळे, कोणालाही सोडू नये, यांना चड्डीवर पया लागन.
नक्कीच तर आपण पाहत असाल की तीस जूनपर्यंत सरकारने कर्जमाफीची तारीख दिलेली आहे. जर तीस जूनपर्यंत कर्जमाफी झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडणार आहे असा इशारा बच्चू कडूंनी दिलेला आहे. मी किरण ओले, Janvikas News, अमरावती.